आता ही परिस्थिती पहा, मी ज्या ट्रॉलीवरती आहे, आपण मीडियावरती म्हणजे टी व्ही नाईन मराठी असेल, ए बी पी माझा असेल, बाकीचे जे काही न्यूज चॅनल आहेत त्या सगळ्यांवरती एकच व्हिडिओ झळकत होता, तो म्हणजे या ट्रॉलीमध्ये लटकलेली माणसं आणि त्यांना खेटून चाललेला पूर. पुन्हा पाठीमागं आपल्याला जो काही दिसतोय तो आहे तो पोल. तर या ट्रॉलीमुळं खरं तर त्यांचा जीव वाचला.
हे गावातील मुलं बचाव कार्य करू राहिले सगळेजण, पण हेलिकॉप्टरची वगैरे मदत लागल्याशिवाय जमणार नाही.
ए, वडा ताण द्या, थोडा थोडा ताण द्या सरपंच, सरपंच ताण द्या.
हीच ती खडकीतली ट्रॉली, ज्या ट्रॉलीमध्ये तीन चार जण अडकलेले होते. काही वेळानंतर पाण्याचा जो फ्लो आहे तो वाढत गेला, म्हणजे पाणी एक जास्त प्रमाणात व्हायला लागलं. पाऊस साधारण चार तास नॉनस्टॉप चालू होता आणि ज्यावेळेस पाणी ट्रॉलीला चिकटलं, कारण हा पूर्ण परिसर पाणीमय झालेला होता, हळूहळू पाणी वरती वरती यायला लागलं. ज्यावेळेस पाणी ट्रॉलीच्या वरून जायला लागलं त्यावेळेस मात्र हे जे काही तरुण लटकलेले इथे होते त्यांची तारांबळ उडाली आणि त्यांनी पाण्यामध्ये त्यांना उड्या टाकाव्या लागल्या. आणि जो आपल्याला पोल दिसतोय त्या पोलाचा आधार त्या तरुणांनी घेतला. काही तासांनंतर रेस्क्यू टीम या ठिकाणी पोहोचली. पोहोचल्यानंतर त्या तरुणांना बाहेर काढलं आणि व्यवस्थित ठिकाणी, सेफ ठिकाणी त्यांना पोहोच केलं. त्यांच्यावरती नंतर हॉस्पिटलमध्ये औषध उपचार करण्यात आले. खूप भयंकर ही घटना होती. मग या खडकी गावातल्या असणाऱ्या अनेक तरुण मुलं होती, ज्या तरुण मुलांनी आपल्या जीवाची पर्वा न करता अनेक लोकांना, अनेक जनावरांना एक व्यवस्थित ठिकाणी, सेफ ठिकाणी त्यांना पोच केलं आणि खूप प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या खडकी गावचं नुकसान झालेलं आहे. हीच ती ट्रॉली आहे ज्या ट्रॉलीला आपण पाहतोय की माध्यमांवरती खूप प्रसिद्धी मिळाली. आता मी या ठिकाणी खडकी गावामध्ये आहे, तर चला या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र. एक दहा पाच गावांना जे काही नुकसान झालेलं आहे, काही करोडो रुपयाचं नुकसान आहे, खरं तर शासनाने या गोष्टीची खबरदारी घेतली पाहिजे. आणि खडकी असेल, खंडाळा असेल, खाली वाळकी असेल, जे काही या परिसरातून जो जिथं जिथं पुराचा फटका ज्या ज्या गावांना बसला, वाड्या वस्त्यांना बसला, त्या ठिकाणी निश्चितपणे शासनाने मोठी मदत जाहीर केली पाहिजे. कारण कांद्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. जय महाराष्ट्र.